आज नाशिकच्या पंचवडी पोलिसांनी ठाणे खुले नगर येथे अचानकपणे कोंबिंग ऑपरेशन राबवण्यात आलं या एरियामधील सर्व गुन्हेगारांना यावेळेस टार्गेट करण्यात आलं या परिसरामधील राहणारे सुमारे ऐंशी गुन्हेगारांच्या घर झडत्या घेण्यात आलं सर्व त्यांच्या घरी जाण्यात आलं आणि या ठिकाणी आढळून आले सापडलेले एकूण बेचाळीस गुन्हेगारांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं सर्व ताब्यात घेण्यात आलेल्या बेचाळीस गुन्हेगारांना पुणे पोलीस चौकी आणण्यात आलं आणि त्यांची झाडती घेण्यात आली त्याचबरोबर त्यांचं चौकशी देखील करण्यात आलं या संपूर्ण कारवाईमध्ये परिमंडळ एक मधील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक त्यांचे सर्व डीबी स्टाफ त्याचबरोबर क्राईम ब्रँच सर्व अधिकारी अंमलदार हजर होते आणि बेचाळीस गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांची खडतरपणे चौकशी करण्यात आलेली आहे याच याच उद्देशानं आणि तडीपार जे केलेले आहेत ते शहरामध्ये येऊ नयेत त्यांच्या एरियामध्ये येऊ नये त्यासाठी ते त्यांची अचानक झडती घेण्यात आली त्यांची अचानक घरं तपासण्यात आले यानुसार या, या एरियामधील ऐंशी पेक्षा जास्त गुन्हेगारांची घरं तपासण्यात आली यामध्ये बरेचशा देखील तडीपार गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले परंतु यामध्ये जे आज आढळून आलं त्यावर तडीपार कुणीही या ठिकाणी हजर नव्हतं याच प्रकारे असंच अचानकपणे मोठ्या प्रमाणात इथून पुढे देखील कोंबिंग ऑपरेशन राबवण्यात येईल आजच्या ऑपरेशनमध्ये तीनशे पेक्षा जास्त अधिकारी व अंमलबरात सहभागी झाले होते